सांगत होतो की यशवंत बाबांनी ज्याप्रमाणे भगवान कृष्ण आणि गोकुळामध्ये म्हणजे सर्व जे काही गोष्टी आहेत भगवान यशवंत बाबाच्या, त्या भगवान कृष्णाच्या लीलेप्रमाणे कधी कधी आपल्याला जाणवतात. जसं काही लीला केल्या त्या धोतरखेड्यात आणि इथून निघून गेल्यानंतर काही काळ तिसऱ्या दुसऱ्याच ठिकाणी राहिले, तिथून मग पुन्हा लोकांमध्ये आले. एकदम लोकांमध्ये आले नाही, तो सर्व भाग मी तुम्हाला सांगणार आहे. पण वय वर्ष चौदा असताना त्यांनी ती जी चिंचेच्या झाडाची फांदी आणून अंगणामध्ये रोवली होती, ते सांगण्याचा उद्देश होता की आता धोतरखेड्यात जास्त दिवस थांबायचं नाही. आई, ही फांदी हिरवी आहे तोपर्यंत मी आहे, मी जाणार, मी मरणार आहे असं सांगितलं होतं. मरणार आहे याचाच अर्थ की आता मी धोतरखेडचा राहणार नाही. आणि नेमकं तसंच घडलं. घटना अशी घडली, एक दिवस काही मित्र सवंगडी घेतले आणि धोतरखेडच्याच तुमच्या गावच्या मागच्या साईडला जी गंगा गेलेली आहे, नदी गेलेली आहे, त्या नदीवर स्नानाकरता गेली. आत्ता आता ही नदी आपल्याला कधी काळी सुखी दिसते, पण असं वर्णन आहे चरित्रामध्ये. बाराही महिने नदी फार प्रवाहानं वाहत होती, प्रचंड पाणी असायचं नदीला. पाणी असताना पाच मित्र आहेत आणि स्वामी यशवंत बाबा, त्यांचं नाव वगैरे सर्व वर्णन आलेलं आहे, आपल्याला विस्तार करायचा नाही. तर स्नानाकरता गेले, खऱ्या अर्थानं ती महत्वाची लीला तिथून सुरुवात झाली धोतरखेड्यात. काय केलं कळलं नाही धोतरखेड्यातल्या लोकांना, लोकांना कळलं नाही, यात नवल नाही. भगवान बाबा आणि जयवंती माऊलीला सुद्धा कळलं नाही की हे झालंच कसं, असं काय झालं महाराज. जे पाच मित्र होते ते तर काटावरच होते आणि ते पाचही जण अडवत होते, यशवंता डोहात उडी टाकू नको, इथं पाणी भरपूर आहे. पण यशवंत बाबांनी हसत हसत उडी टाकली पाण्यात. जशी पाण्यात उडी टाकली, आवाज देऊ लागले मुलं, अरे यशवंता लवकर ये, यशवंता यशवंता म्हणून हाका मारत आहेत. पण स्वारी पाण्याच्या तळाला गेली होती. ज्याप्रमाणे भगवान कृष्णाने कदंबाच्या झाडावरून त्या चेंडूसाठी उडी घेतली, ते लवकर आले नाहीत, तसे यशवंत बाबा अर्धा तास पाण्यात होते असं वर्णन. अर्धा मिनिट पाण्यात जर राहतो म्हटलं तर जीव गुदमरून जाईल. यशवंत बाबा अर्धा तास पाण्याच्या बाहेर आले नाही. मग मात्र मुलांचा धीर सुटला, यशवंता गेला. आता आता घरी सांगायचं तरी कसं, काय सांगायचं याच्या आईला, काय सांगायचं याच्या बाबाला. पोरं घाबरले, धावत गेले आणि रडत रडत सांगू लागले, आई बाबा ऐका, काय यशवंता गेला आपला, यशवंता गेला म्हटलं. कावरी बावरी झाली जयवंती माऊली, धावा धाव सुरू झाली, सर्वांच्या पुढे जयवंती माऊली आहे, सर्व धावू लागले, यशवंता बुडाला, यशवंता बुडाला, यशवंता बुडाला, यशवंता बुडाला. सगळीकडे एकच हाहाकार असताना जेव्हा येऊन पाहतात, अक्षरशः कालियाच्या फणावर भगवान कृष्ण जसे काही काळानं बाहेर आले, तसेच यशवंत बाबा पाण्याच्या बाहेर आले, जोर जोरात हसू. बोलो यशवंत भगवान की.
यशवंत बाबाची ती लीला पाहिली पण कळली नाही कोणाला. धोतरखेडवाल्यांना अजिबात कळू दिलं नाही तुम्हाला, तुमच्या गावकऱ्यांना, की मी कोणीतरी एक महात्मा आहे. तसंच हाती धरून आणलं, तिथून मग जीवनच बदललं. जीवन असं बदललं की यशवंत बाबांनी ज्या लीला केल्या तिथून त्या काही वेगळ्या होत्या, लोकांना कळत नव्हतं की असं का करतो, वेड्यासारखं करायचं, हसायचं तर हसायचं, रडायचं तर रडायचं. अनेक प्रकारे लीला करत असताना प्रामुख्यानं जी लीला केली त्यामध्ये एक दिवस आई वडील घरी नसताना सर्व घरातले कपडे गोळा केले, सर्व वस्तू गोळा केल्या, अंगणामध्ये ढीग लावला, पेटून दिला. धर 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 पेटत आहे, धुपट निघत आहे. आजूबाजूचे लोक येऊन पाहतात तर काय झालं म्हटले घर पेटलं भगवान बाबा भगवान बाबाच. सगळी तिकडे धावाधाव सुरू झाली. कामावर गेलेले भगवान बाबा आहेत, परत जेव्हा आले तेव्हा पाहिलं, आता म्हटले काही शिल्लक राहिलं नाही, घर गेलं ते गेलं, मला काहीच नाही, पण यशवंत घरात होता. सगळीकडे हाहाकार निर्माण झाला. सगळ्यात अंतकरण जर कोणाचं हेलकावून गेलं असेल तर ते जयवंती माऊलीचं काही झालं तरी आई आहे महाराज. पण आईला आपलं लेकरू ठोकर जरी लागली तर ठोकर त्याला लागते, पण वेदना आईला होत असते. लेकरू कसंही असू द्या, आईला अत्यंत प्रिय असतं. जयंत जयवंती माऊली दोन दोन वेळा घरापर्यंत जायची, आवाज द्यायची, यशवंता यशवंता. तिला विश्वास होता किती जरी आग लागली तरी माझ्या यशवंताला काही होणार नाही, यशवंता ठीक असेल घरामध्ये. शेवटी बराच वेळ लोटल्यानंतर यशवंता यशवंता करता करता आतून आवाज आला, हो आहे, आतच आहे मी. अरे आग लागलेली आहे, तू आतमध्ये कशाला थांबला? आग नाही लागली, होम केला म्हणे मी होम. सगळे विचार करू लागले, सगळे लोक आपण इथं गोळा झालो, आपण बाहेरून घाबरलो, हा म्हणते मी होम केला. दरवाजा तोडला काही लोकांनी, पाहतात तर यशवंत बाबाची स्वारी बसलेली, सगळ्या वस्तू कपडे लत्ते सगळे पेटून दिले. जयवंती माऊलीनं काही एक पाहिलं नाही, धावत गेली आणि यशवंताला पोटाशी धरलं. तुला काही झालं नाही ना बाळा? मला काहीच नाही झालं. तर म्हणे असं का केलं तू? म्हटलं तुला माहिती आहे का आई, हे सगळं खराब झालं होतं म्हणून पेटून दिलं म्हणे. खराब ठेवलं नाही पाहिजे. हा घटना पाहत असताना सर्वसामान्य घटना आहे किंवा एखाद्या वेड्यासारखी घटना आहे. घरातल्या वस्तू पेटून दिल्या हे का महाराज काय आहे याच्या मागे काय मतितार्थ आहे? मतितार्थ त्यांच्या बोलण्यातून करतो. यशवंत बाबांना यशवंत बाबांनी आपल्या माऊलीला सांगितलं, म्हटले आई मला घरच रिकामं करायचं होतं, हे खराब सगळं फेकून दिलं. यशवंत बाबाला सांगायचं होतं, माऊली हे माते, आता यशवंत इथं जास्त काळ थांबणार नाही, आता हे घर रिकामं झालेलं आहे. आणि तिथून खऱ्या अर्थानं मग आता अशा अनेक उन्हाळक्या करतो, अनेक काहीतरी खोळ्या करतो म्हणून हातापायामध्ये बेड्या टाकल्या यशवंत बाबाच्या. वेड्यासारखा करतो, जोरात हसतो काय, रडतो काय.
हे डाग देणारे लोक होते पूर्वी, आता शॉट देतात काही वेडेपणा केला की, तसं ते डाग देणारे बोलावले, त्याला घाबरून तिथून पळून लावलं यशवंत बाबांनी. त्याची हिंमत नाही झाली यशवंत बाबा जवळ यायची. पण एक दिवस मात्र आता काहीच इलाज चालत नाही म्हणून अनेक प्रयत्न करून यशवंत बाबा कोणत्याही प्रकारे त्याला प्रतिसाद देत नाही. कसं झालं असेल, फार काळजी वाटत होती अशा परिस्थितीत. थांबा दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबून ठेवा. यशवंत बाबाला अगदी बंदिस्त करून एखाद्या कैद्याला जसं ठेवावं तसं घरच्या लोकांना सोडलं की काहीतरी उपद्व्याप करत होते. मग अशा परिस्थितीमध्ये यशवंत बाबाच्या हातापायामध्ये बेड्या टाकून त्यांना घरातल्या घरातच डांबून ठेवलं. यशवंत बाबा की जय. यशवंत बाबा माझ्या यशवंत राया.
यशवंत राया माझा यशवंत राया,
मागं सरका थोडस,
यशवंत राया
पुढे सरका थोडं,
यशवंत राया,
सरका सरका थोडं,
यशवंत राया माझा यशवंत राया, यशवंत राया माझा यशवंत राया,
एकाच फेर, एका फेर
यशवंत राया माझा यशवंत
यशवंत.
यशवंत राया माझा यशवंत राया, यशवंत राया माझा यशवंत राया.
परमहंस यशवंत बाबा की. हाता पायामध्ये बेड्या टाकल्या, एखाद्या बंदिस्ताला बंदिस्त करावं तशी अवस्था वय वर्ष चौदा वर्षाचे बाबा असताना करण्यात आली. असं का करण्यात आलं माहिती आहे का तुम्हाला? कळत नव्हतं मायबापांना काय करावं होतं, कारण अनेक गाव त्रस्त झालं होतं गाराणे ऐकून ऐकून. माय माऊली जयवंती, कोण्या आईला वाटते हो की मुलाच्या हातापायामध्ये बेड्या टाकाव्या? भगवान बाबांनी जावं त्याच्या जवळ आणि यशवंताला समजावावं. यशवंत बाबाचे वडील भगवान बाबा कधी कधी जवळ जायचे यशवंताच्या, त्याला खाली बसवायचे, खाली बस. यशवंताला आपल्या जवळ बसवायचं आणि दोघंही पती पत्नीनं सांगायचं, बाळा लहान नाहीस तू आता, अरे लग्न झालं तुझं, लहान नाही, असं करू नको, लोक काय म्हणतील, गाव काय म्हणेल आपल्याला. पण त्यांना काय माहिती होतं, जगाच्या दृष्टीनं जरी यशवंत बाबा लेकरू म्हणून तिथं जन्माला आले होते तरी जगाचा मालक होता. अनेक प्रकारे समजावलं, ऐकायला तयार नाहीत, म्हणून निरोप दिला एका गावकऱ्याला.